रेशनिंगचे धान्य ग्रामस्थांनी पकडले, बावीस क्विंटल धान्यासह वाहन जप्त. अक्कलकुवा तालुक्यातून मोकस येथील रेशन दुकानदार बोलेरो गाडीने गहू व तांदूळसाठी काळ्या बाजारात विक्रीसाठी गुजरातला घेऊन जाताना सकाळच्या सुमारास बोलेरो गाडीमध्ये क्रमांक एम एच शून्य चार सी डी शहात्तरशे सव्वीस रेशनिंगचे धान्य भरून काळ्या बाजारात विक्रीसाठी घेऊन जाण्यात येत होते. गहू व तांदूळसाठा काळ्या बाजारात विक्री करण्याकरिता गुजरात येथे घेऊन जाण्यात येत असल्याची माहिती ग्रामस्थांना मिळाली. यावेळी गावकऱ्यांनी सदर वाहन थांबवून चौकशी केली. या वाहनावरील चालक वाहन सोडून पसार झाला. याबाबत वडफळीचे सरपंच दिलीप राऊत यांनी तहसीलदार विनायक घुमरे यांच्याशी संपर्क करीत तक्रार केली. त्यानुसार तहसीलदार यांनी पुरवठा निरीक्षक बागुल यांना पंचनामा करण्यासाठी पाठविले. या ठिकाणी पुरवठा अधिकाऱ्यांनी येऊन बोलेरो वाहनातून सतरा क्विंटल तांदूळ व पाच क्विंटल पन्नास किलो गहू असा एकूण बावीस क्विंटल पन्नास किलो धान्यासह बोलेरो वाहन ताब्यात घेतले. या संदर्भात सखोल चौकशी करून पुढील कार्यवाही केली जाईल, असे तहसीलदार विनायक घुमरे यांनी सांगितले. दरम्यान रेशन दुकानदाराने मध्यरात्री दोन वाजेच्या सुमारास वाहनात धान्याच्या गोण्या टाकल्याने गावकऱ्यांना संशय आला होता. सकाळी सदर वाहन गावाबाहेर थांबवून गावकऱ्यांनी चौकशी केल्यावर हा प्रकार उघडकीस आला आहे. संबंधित रेशन दुकानदारावर कारवाई करावी, अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.